Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
औंधसह वंचित सोळा अधिक तीन अशा एकोणवीस गावांचा पाण्याचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित असून हा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकारात्मक आहेत. या गावांना कोणत्याही परिस्थितीत पाणी देणार असल्याचा ठाम विश्वास आमदार जयकुमार गोरेंनी लोकराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केला आहे. आज अखेर उरमोडी तारळी योजनांची कामं पूर्ण तर जिहे कटापूर योजना सुद्धा लवकरच पूर्णतः वास जात असल्याचे सांगून गोरे यांनी औंधसह एकोणवीस गावांना शेती व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार असल्याचेही सांगितलं. यासाठी अनेक आंदोलन संघटना व जनतेनं केली. या भागातील तथाकथित नेत्यांना खूप वेळ मिळाला तरी पाणी आणणे आजपर्यंत जमलं नाही. उलट पाण्याचं त्यांनी राजकारण केलं, कारण जनतेला आता कळलं आहे की नक्की पाणी कोण आणणार आहे. आता तरी या नेत्यांनी गप्प राहावं, जनतेचं नुकसान थांबवावं आणि थोडं तरी शहाणपण शिकावं, असा मौलिक सल्ला आमदार जयकुमार गोरेंनी दिला आहे. आणखी काय म्हणाले आमदार गोरे पाहूयात लोकराष्ट्र माध्यमातून बातमी सविस्तर.
भाऊ, अ, तुम्ही परवाच्या आपल्या अधिवेशनामध्ये औंधसह वंचित सोळा अधिक तीन म्हणजे एकोणीस गावांच्या पाणी प्रश्नावर खूप म्हणजे पोटतिडकीनं बोलला. ते तुमच्या थ्रूच काम होणार आहे असं बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत आहे आणि त्या कामासंदर्भात पुढील कशी वाटचाल असणार आहे?
मुळातच औंध सह सोळा गावांना अधिक तीन गाव असं एकोणीस गावांना पिण्यासाठी आणि शेतीसाठी पाणी मिळालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका त्या भागातल्या शेतकरी बांधवांची गेल्या अनेक दिवसापासूनची आहे. आणि ही मागणी वारंवार होत असताना काही बऱ्याचदा काही आंदोलनही झाली. त्यावेळी या भागातला पाणी प्रश्न सुटला पाहिजे ही भूमिका प्रामुख्यानं कायमच मी घेतलेली आहे. आणि ती भूमिका घेत असताना मुळातच त्या सोळा गावांचा कुठल्याही पाणी योजनेत समावेश नव्हता, त्यामुळं संबंधित गावांचा कुठल्या योजनेत समावेश करणं तसं शक्य नव्हतं. परंतु आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, यांच्या सरकारनं सप्टेंबर महिन्यात एक निर्णय घेतला दोन हजार तेवीसला आणि या औंध सोळा गावांसाठी जवळजवळ सव्वा टी एम सीच्या आसपासचं पाणी आरक्षित केलं. आणि ते पाणी आरक्षित झाल्यानंतर खऱ्या अर्थानं या भागातल्या पाणी प्रश्नाला मूळ न्याय देण्याची भूमिका आता आपल्याला पार पाडता येईल.
कारण जेव्हा पाणीच उपलब्ध नव्हतं तेव्हा या गावांना पाणी द्यायचं कुठनं असा विषय होता. तो आता विषय निकाली निघाला आणि पाण्याचं आरक्षण आता जवळजवळ सव्वा टी एम सीचं झालेलं आहे. आणि हे आरक्षण झाल्यानंतर या गावांना पाणी देण्यासाठी एखादी नवीन योजना करणं किंवा एखाद्या योजनेत समावेश करून त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता देणं, या दोन गोष्टी वास्तविक पता आहेत. आणि त्या अनुषंगानं त्या गावांना पाणी देण्याची भूमिका सरकारच्या माध्यमातून घेण्यासंदर्भात माझा आग्रही आग्रह सरकारकडे आहे. आणि त्या अनुषंगानं आता सुदैवानं आपल्या फडणवीस साहेब या खात्याचे मंत्री आहेत, त्यामुळे ते बिलकुल पॉझिटिव्ह आहेत, त्यांची भूमिका सकारात्मक आहे आणि या गावाचा तातडीनं सर्वे करण्याचे आदेश देण्यासंदर्भातही माझी चर्चा झालेली आहे. आणि लवकरच पहिल्या टप्प्यात सर्वेचे आदेश होतील. सर्वे झाल्यानंतर त्यानंतर सर्वे झाले की मग तिथून पुढं नवीन योजना करणं किंवा सुधारित प्रशासकीय मान्यता देणं, कुठल्या योजनेत समावेश करणं, या दोन्हीपैकी एक निर्णय आपल्याला घ्यायला लागेल. तोही निर्णय आपण घेणार आहोत. आणि तिथून पुढचा विषय येतो की मग त्याला मान्यता शासनाची मिळणं, तिथून पुढं मग टेंडर आणि प्रक्रिया, हा खूप असा हेवी अवघड टास्क आहे. आणि त्यामध्ये हे किती अवघड असला तरी शेवटी आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो तेव्हा त्या भागाला न्याय देणं ही आपली जबाबदारी आहे आणि जबाबदारीच्या भावनेतनं आपण हे काम करतोय. आपण पहिल्या टप्प्यात उरमोडीचं काम हातामध्ये घेतलं, ते उरमोडीचं काम संपलं. त्यानंतर तारईचं काम हातामध्ये घेतलं, तारईचं काम संपलं. आणि आता आपण या टप्प्यामध्ये आपण झे कटापूरचं काम हातामध्ये घेतलं होतं. ते झे कटापूरचं काम आता एक लाईनचं काम जवळजवळ आंधळी धरणापर्यंत संपलेलं आहे आणि आंधळी धरणात ते पाणी लिफ्ट करून पुढे देण्याची प्रक्रिया चालू आहे. आणि झे कटापूरमध्ये सुद्धा काही गावांचा समावेश होणं अपेक्षित होतं. त्या जवळजवळ एकवीस गावांचा समावेश करण्यासंदर्भातली प्रक्रिया पण आता चालू आहे. त्यासाठी सव्वा टी एम सी अतिरिक्त पाण्याचं उपलब्धता केलेली आहे. त्यामुळं या भागातल्या योजना होत असताना औंध भागाला न्याय देणं, औंध भागातल्याही योजना कम पूर्णत्वाला नेणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या भावनेतून आपण काम करतोय. अवश्य थोडासा उशीर झाला आहे, परंतु ह्या योजना कंप्लीट करत असताना सगळ्याच योजना एकत्र होणं शक्य नव्हतं, तेव्हा एका एका योजनेला न्याय देत आपण पुढे चाललोय. आता त्याची आता औंधची योजना पूर्णत्वाला नेण्याचा वेळ आता आलेला आहे. त्यामुळं औंधच्या योजनेला आपण आता सुरुवात करतोय आणि मी खात्रीने सांगतो की आपण सर्वेचं टेंडर तातडीनं काढायचा प्रयत्न करणार आहोत. सर्वे झाला की मग त्यानंतरची पुढची प्रक्रिया चालू होईल, ती आपण करून घेणार आहोत. त्यामुळे या भागाला पाणी देण्याची प्रक्रिया आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के होईल, त्याच्यामध्ये कुठलीही शंका ठेवायचं कारण नाही. मला माहिती आहे की त्या भागामध्ये पाणी येणं याच्यापेक्षा राजकारणाला महत्त्व देणारी काही मंडळी आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आपण बघतोय एका विशिष्ट पक्षाचे एका विशिष्ट नेत्यासोबत राहून या भागातला पाणी प्रश्न आमच्याशिवाय कोणी हातामध्ये घेऊ नये, आमच्याशिवाय त्याच्यावर कोणी चर्चा करू नये, आमच्याशिवाय कुठला निर्णय होणार नाही, अशा पद्धतीचा आविर्भाव आणायचा प्रयत्न काही लोक करतायत. आणि त्यांनाही मी काम करण्याची पुरेशी संधी दिली. दोन हजार तेरा साली आपण बघितलं तेव्हा उपोषण झालं, आदरणीय पृथ्वीराज बाबा तेव्हा मुख्यमंत्री होते. त्या भाग अगदी आपण राज्यपालापर्यंत मंत्रिमंडळापर्यंत आपण या योजनेसंदर्भात गेलो होतो. परंतु त्या भागातल्या काय सोकॉल्ड नेत्यांना आपण त्या योजनेमध्ये यावं असं वाटतच नव्हतं. तेव्हा किमान राज्यपालाचा आदेश घेऊन आपण उपोषण स्थळापर्यंत पोचायच्या अगोदर काय राजकारणी मंडळी तिथं गेले आणि उपोषण आधी कसं सुटलं याची व्यवस्था केली. आता तो विषय वेगळा आहे. पण आजही आपण बघतो की त्या भागातला पाणी प्रश्न सोडवणं महत्त्वाचं आहे का त्या भागातला प्रश्न कायम जिवंत ठेवून त्या प्रश्नावर राजकारण करणं महत्त्वाचं आहे, हा विषय आपल्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. त्यामुळं त्या नेत्यांना माझं सांगणं आहे, आपल्याला पुरेसा वेळ मिळाला, आपल्याकडून ते होत नाही, आपली ती पात्रता नाही, आपली ती क्षमता नाही, आता थोडं थांबा आणि त्या भागाचं नुकसान करू नका. आजपर्यंत केलं हे खूप झालं, अनेक उपोषणं केली पण ते राजकीय केली. पाण्याचा प्रश्न पूर्णत्वाला जाण्यासाठी ती उपोषणं किती उपयोगाला आली हा वेगळा विषय आहे. काही उपोषणं प्रामाणिकपणे झाली, त्यांना मी त्यांचं कौतुकही करतो, परंतु त्यामध्ये राजकारण आणून उपोषणकर्त्यालाही बदनाम करायचं काम या मंडळींनी केलं. त्यामुळं माझी त्यांना विनंती आहे, तुमच्यामध्ये आता क्षमता नाही याचा त्या सोळा गावातल्या जनतेलाही माहिती आहे, त्यांनाही कळतं चांगलं. त्यामुळं त्या सोळा गावाचा पाण्याचा प्रश्न आता आपण हातात घेतलेला आहे. शंभर टक्के तो प्रश्न आपण मार्गी लावू, थोडासा वेळ लागेल पण हा प्रश्न आपण मार्गी लावू. एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या आपल्याशी बोलताना मी सांगेन. आणि कालही बघितलं मी, विधानसभेमध्ये हा विषय मी मांडला आणि विधानसभेमध्ये हा विषय मांडत असताना जेव्हा लोकांच्या समोर माझा बोलणं विधानसभेतलं गेलं तर अनेक लोकांनी खास करून जनतेनं मनापासून त्याचं स्वागत केलं आणि जनतेला वाटलं की आता आपला प्रश्न विधानसभेच्या पटलावर गेला तर तो सोडवण्यापर्यंत जाईल आणि नक्की जाईल, आता पाणी मिळालंच आहे आणि तो प्रश्न जाईल. हे जनतेमध्ये खूप आनंद आहे. परंतु तिथल्या सोकॉल्ड नेत्यांना एवढा पोटसूळ उठला आहे, एवढा पोटसूळ उठला आहे की ह्या पाण्याचा प्रश्न माझा आमदारांनी कसा मांडला, आधी कागद हातात नसताना पाणी येणार म्हणणारा गडी, कोण कोण पाणी आणणार होते त्यांचे नेते, ते पाणी कागद हातात नसताना पाणी आणणार म्हणणारे नेते आता म्हणायला लागले असं भाषण करून पाणी येतं का, असं मागणी करून पाणी येतं का? मग कसं येतं जरा मार्गदर्शन करा म्हणून मला, पाणी कसं येतं याचं जर मार्गदर्शन त्यांच्याकडून मला मिळालं तर मला आनंद होईल.
त्यामुळे ह्यांनी प्रयत्न केला, त्यांनी उपोषण केलं, यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, ज्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले त्यांचं मी कौतुक करतो. ज्यांनी राजकीय प्रयत्न केले त्यांनी आता शहाणपणात शिकावं, थोडं शहाणपणानं वागावं आणि आता थांबावं, एवढी माझी विनंती आहे. त्यामुळे ते ते थांबते, नाही थांबले तरी पाण्याचा प्रवास नक्की चालू राहील आणि पाणी त्या भागात येईल.
लालासाहेब माने पाटीलसह doctor Vinod Khade, Lokrashtra news, Satara.
Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.